मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आमच्या पक्षाची नावं ठरवून बाद केली आहेत अनिल परब निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था मात्र ती कोणाच्या तरी दावणीला बांधली आहे निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या आदेशाने काम करत आहे मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत आमच्या पक्षाची नावं ठरवून बाद केली आहेत माझ्या स्वतःच्या मुलीचं नाव देखील रिजेक्ट आहे भाजपनं नोंदणी केलेली नावं मात्र बरोबर ठेवण्यात आली आहेत निवडणूक आयोगाचे अधिकारी आमचे फोन घेत नाही आमची नावं ठरवून बाग केली आहेत नावं का गाळली गेली हे आम्हाला कळलं पाहिजे एकाच घराण्यातील व्यक्तींना वेगवेगळी मतदान देण्यात आली आहेत तक्रारी आल्या तरी निवडणूक आयोग ऐकत नाही सत्ताधारी पक्षांच्या जशा सूचना असतील तसे वागत आहेत उत्तर पश्चिम सारखा प्रकार होऊ नये पारदर्शक पद्धतीनं काम करावं आम्ही जी नोंदणी केली त्यातील दहा ते बारा हजार नावं गाळली आहेत जोपर्यंत आमदारांच्या पात्र अपात्रतेचा मुद्दा निकाली निघत नाही तोपर्यंत विधान परिषदेच्या अकरा जागावरील निवडणूक घेऊ नये अशी विनंती आम्ही निवडणूक आयोगाला करणार आहोत वाढवणं बदलणं याला आमचा विरोध आहे आमची पहिल्यापासूनचीच भूमिका आहे आम्ही स्थानिकांसोबत आहोत वरळीत जे आमच्या बरोबर येतील त्यांचं डिपॉझिट जप्त होईल निवडणूक आयोगाच्या एकंदर कारभाराबद्दल गेले काही वर्ष आम्ही निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल बोलत आहोत निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे परंतु ती कुठल्या पक्षाच्या दावणीला बांधली आहे का असे प्रश्न आम्ही वारंवार विचारतोय आपल्याला माहितीये की शिवसेना पक्ष कुठल्या नंतर ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने का काम केलं ज्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने ताशेरे उडले सुप्रीम कोर्टाच्या ताशाऱ्या नंतर देखील निवडणूक का आयोग आपल्या कार्यपद्धतीमध्ये बदल करत नाहीये आणि आजही निवडणूक आयोग हे राजकीय पक्षाच्या सत्ताधाऱ्यांच्या आदेशाने काम करते असं चित्र आम्हाला दिसलंय आणि म्हणून आपल्याला आज इथे बोलवलंय मुंबई पदवीधर मतदारसंघाची निवडणूक ज्याच्यामध्ये मतदारांची नोंदणी करण्यासाठी निवडणूक आयोग वारंवार अपील करत असत की जास्तीत जास्त लोकांनी नोंदणी केली पाहिजे आणि आम्ही शिवसेनेच्या वतीने कार्यकर्त्यांनी घराघरामध्ये जाऊन लोकांना भेटून त्यांना मदत करून त्यांना प्रवृत्त केलं की आपण नोंदणी करावी आणि ही निवडणुकीचा पहिला रोल प्रसिद्ध झाला यामध्ये जी शिवसेनेने नोंदणी केली होती त्या नोंदणीमध्ये बरीचशी नावं आमची आली काही आली नाहीत परंतु जी नावं गाडी गेली त्याची आम्ही कारण विचारली ती कारण देखील आम्हाला सांगितली गेली परंतु आता जो सप्लिमेंटरी रोल जो खरा खूप अगोदर यायला पाहिजे होता हा सप्लिमेंटरी रोल आता चार दिवसापूर्वी प्रसिद्ध झालाय आणि ह्या सप्लिमेंटरी रोल मध्ये आम्ही जी ने नाव नोंदवली होती नाव नोंदवताना तो फॉर्म भरल्याच्या नंतर आमचा फॉर्म चेक केला जातो आणि चेक करून नंतर आम्हाला ती स्लीप दिली जाते याचा अर्थ असा आहे की मी फॉर्म भरला आहे आणि माझा फॉर्म ओके झाला तर तरच मला ती स्लिप मिळते माझे फॉर्म ज्या वेळेला काही कारणास्तव नाकारले जातात त्यावेळेला आम्हाला तिथेच ते परत दिले जातात की याच्यामध्ये मॅरेज सर्टिफिकेट नाही आहे ग्रॅज्युएशनच्या सर्टिफिकेटचं आणि फॉर्म वरचं नाव जुळत नाहीये आधार कार्ड जुळत नाहीये किंवा इनकम्प्लीट फॉर्म आहे याचा आधार कार्डचा ऍड्रेस बाहेरचा आहे अशी फॉर्म नाकारण्याची जी काही कारण तिथेच सांगितली जातात परंतु आता जो रोल बघितला जो आता चाळीस हजारचा रोल आला याच्यामध्ये आमच्या पक्षाची नाव ही ठरवून बाद केलेली आहे असं चित्र आम्हाला दिसतय म्हणजे ही सगळे ज्या चिठ्ठ्या आता आपल्या समोर ते दिसत आहेत आता फक्त मी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या समोर ठेवल्या परंतु आमच्याकडे ऑफिसमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात चिठ्ठ्या आहेत स्लिप्स आहेत ज्याच्यामध्ये रिसिप्ट आमचा फॉर्म तुमच्याकडे गेलेल्याची ऍक्नॉलेजमेंट आहे ऑनलाईन ज्यांनी आमच्या लोकांनी जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे या ऑनलाईन रजिस्ट्रेशन मध्ये देखील तुम्ही जर चुकीचा फॉर्म भरलेला असेल एलिजिबल नसेल तर तो, तो एक्सेप्टच होत नाही लोडच होत नाही माझ्या स्वतःच्या मुलीचं नाव देखील रिजेक्ट झालेलं आहे असे माझ्या घरामध्ये जे केलेले आहेत यांची रिजेक्ट झालेली आहेत अपलोड झालेली आहे त्याची एक्नॉलेजमेंट आलेली आहे आणि कुठलंही कारण न देता मोठ्या प्रमाणात शिवसेनेने नोंदवलेल्या नावं कट झालेली आहेत आणि भारतीय जनता पक्षाने जी नोंदवलेली नावं आहेत ती सगळीच्या सगळी आलेली आहेत असा आमचा आरोप आहे आणि म्हणून आज आपल्या समोर हा घोर आपल्या समोर आणण्याच्या अगोदर आम्ही इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना भेटून आलो चोकलिंगम साहेबांना आम्ही दोन दिवस फोन करतोय आमचा फोनच ते घेत नव्हते आणि आज आम्ही येतोय म्हटल्यावरती कदाचित ते आज चेन्नईला गेले असतील असं आम्हाला वाटतय पण त्यांचे जे अधिकारी होते तिथे सुदैवाने तिकडे कुलकर्णी नावाचे अधिकारी होते जे जॉईंट सीओ आहेत इलेक्शन कमिशनचे आणि कलेक्टर साहेब देखील होते आम्ही त्यांच्यासमोर या सगळ्या बाजू मांडल्या की माझा जर अर्ज तुम्ही नाकारत असाल तर मला अर्ज का नाकारलाय याचं कारण कळलं कर पाहिजे हे कारण आता राहिलेत फक्त पाच सहा दिवस तुम्ही देणार कधी चेक कधी कर करणार आणि आम्हाला सांगणार कधी आणि ज्यांचे फॉर्म एक्सेप्ट झालेले आहेत ज्यांच्या तुम्ही आम्हाला एक्नॉलेजमेंट दिलेले आहेत तपासून ह्या सगळ्यांना मतदान करायला मिळालं पाहिजे कारण त्यांचे फॉर्म तुम्ही एक्सेप्ट केलेले आहेत अशी मागणी आमची त्यांच्यासमोर केलेली आहे पण मला माहित नाही की ते काय करतील पण ठरवून बाद केलेले एवढं नक्की दिसतंय की जी नावं त्यांना माहिती आहेत की शिवसेनेच्या वतीने आलेली आहेत कारण आमचे कार्यकर्ते पाच पाच दहा दहा फॉर्म पाठवत होते ते त्यांनी तशी परमिशन दिली होती ही सगळी नावं त्यांनी बाद केलेली आहेत त्याचबरोबर एका घरामध्ये नवरा बायको यांना एकाला मतदान पूर्वेला एकाला मतदान पश्चिमेला ज्यांचे ऍड्रेस एकच आहेत घरामध्ये एकच आहेत नवरा बायको आहेत रेकॉर्ड आहे तरी देखील अशा प्रकारचा मोठा घोळ अशी कित्येक लव आज आम्ही त्यांना दिली की बांद्र्याच्या माणसाचं नाव हे मुलुंडला आलंय आता कोण बांद्र्याचा राहणारा माणूस मुलुंडला मतदानाला जाईल काही लोकांची नावं विक्रोळीमध्ये आली आहेत काही लोकांची नावं वेगवेगळ्या सेंटरला गेली आहेत अशी देखील मोठ्या प्रमाणात नावं ही टाकली गेली आहेत आता हे रेकॉर्डवरती आहे तरी देखील अशा प्रकारचा मोठा घोळ अशी कित्येक नावं आज आम्ही त्यांना दिली की बांद्र्याच्या माणसाचं नाव हे मुलुंडला आलंय आता कोण बांद्र्याचा राहणारा माणूस मुलुंडला मतदानाला जाईल काही लोकांची नावं विक्रोळीमध्ये आली आहेत काही लोकांची नावं वेगवेगळ्या वेग सेंटरला गेली आहेत अशी देखील मोठ्या प्रमाणात नावं ही टाकली गेली आहेत आता ही ठरवून टाकली आहेत का हा प्रोसिजरल लॅब्स आहे याची चौकशी व्हायला पाहिजे दोषी लोकांवर कारवाई व्हायला पाहिजे परंतु निवडणूक यंत्रणेमध्ये काम करणारे आपण बघताय की उत्तर पश्चिम मध्ये काय झालं कोणावरही कारवाई नाही आहे प्रोसिजरल लॅब्स आहेत आणि आमचं एकच मागणं इलेक्शन कमिशन कडे आहे की प्रोसिजरल लॅप्स करू नका तुम्ही ज्यांची ही चुका झालेली आहेत ज्यांनी ही नावं गाळलेली आहेत आम्हाला कळलं पाहिजे की नावं का गाळली गेली आहेत ती आणि त्याचं निवंध करण्याचं कारण आम्हाला कळलं पाहिजे हे जे मतदानाला जे लोक जात आहेत यांना वेगवेगळ्या सेंटर्सला पाठवलेले आहेत आम्ही पत्र दिले आहेत आमच्या आमदारांनी विलास कोतदेसांनी पत्र दिलेली आहेत जे मतदान केंद्रामध्ये पावसाळ्यात ही निवडणूक आहे मागच्या वेळेला गुडगाव पाणी होत जिकडे त्या चिखलामध्ये कोणी मतदार गेले नाही हे मतदान केंद्र आम्ही बदलून मागितलेली आहेत ती मतदान केंद्र देखील बदलून दिलेली नाहीये म्हणजे आमदारांच्या पत्राला दखल घ्यायची नाही उमेदवाराने दिलेल्या पत्राची दखल घ्यायची नाही म्हणजे एकतर्फी असं ठरलेलं दिसतंय की त्याच्यामध्ये काही कोणाचं ऐकायचं नाही जे प्रशासनाला योग्य वाटेल किंवा जे सत्ताधारी पक्षांकडला त्यांना सूचना येत आहेत अशा प्रकारचं काम चाललेलं आहे आणि उत्तर पश्चिम सारखं होऊ नये निवडणूक यंत्रणांनी पारदर्शपणे काम करावं कुठलाही पक्षपात करू नये म्हणून आपल्या समोर आम्ही आलेलो आहे की त्यांचा हा भंगळ कारभार आहे म्हणून आज आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे खासदार अनिल देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे जाऊन त्यांना भेटलो आणि आमची बाजू त्यांच्याकडे मांडली आहे जे मतदार आहेत त्यांना इलेक्शन ड्युटी लावलेली आहे याच्यात काही सगळे ग्रॅज्युएट काही मतदार नाही आहेत परंतु जेवढे नेमके त्यांना माहिती आहेत की शिवसेनेला मतदान करणार आहेत अशा लोकांना बरोबर इलेक्शन ड्युटी लावली आहे आणि पोस्टलची कुठली तरतूद नाही आहे त्यामुळे आमची मागणी आहे की जे कोण आहेत मतदार किती संख्या असेल त्यांची जे मतदार आहेत त्यांना कशाला ड्युटी लावताय त्याच्या व्यतिरिक्त असंख्य मतदार असे आहेत की जे ग्रॅज्युएट आहेत ज्यांना तुम्ही ड्युटी लावू शकता परंतु जाणून बुजून त्यांना ड्युटी लावायची अशा लोकांना मतदानापासून प्रवृत्त करायचं आमचे इलेक्शन एजंट आहेत ज्यांनी आतापर्यंत चार ते पाच वेळा या कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये मतदान केलेलं आहे आणि जे डिप्लोमा होल्डर आहेत एलिजिबल टू वोट म्हणून जो क्रायटेरिया असतो त्याच्यामध्ये ते बसता त्यांचा फॉर्म देखील रिजेक्ट केला गेला आता असं जर रिजेक्शन व्हायला लागलं इलेक्शन चीफ इलेक्शन एजंट जे वर्षानुवर्ष मतदान करताय जे वर्षानुवर्ष हे कायदे सगळे लोकांचे पण फॉर्म रिजेक्ट केले गेलेले आहेत त्यामुळे आमची आपल्या माध्यमात देशाच्या इलेक्शन एजंटना चीफ इलेक्शन कमिशनला ही विनंती आहे की महाराष्ट्र थोडं लक्ष द्या जो गोंधळ चाललाय इलेक्शन कमिशनचा कदाचित इथे देखील राजकीय हस्तक्षेप होण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून आपण ताबडतोब दखल घेतली पाहिजे आणि म्हणून आपल्यासमोर हे सगळे विषय मांडलेले आहेत आपल्यासमोर या स्लिप्स ठेवलेल्या आहेत आमची पत्र ठेवलेली आहेत हे आधार कार्डचे पुरावे ठेवलेले आहेत की कुठल्या कुठल्या घरामध्ये हे झालेलं आहे की एकाला मुलुंड एकाला विक्रोळी एकाला गोरेगाव गोरेगावच्या माणसाला गोरेगाव पूर्वेला गोरेगाव पश्चिमेला आणि सगळी जी पत्र दिलेली आहेत त्यांना की जिथे गुडगाभर चिखल होतो मैदानात जी बुथ आहेत बूथ पण शिफ्ट करण्याची जबाबदारी ही गेले कित्येक दिवस आमदारांच्या पत्राने आम्ही मागतोय परंतु आजपर्यंत असं काही झालेलं नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही चीफ इलेक्शन कमिशनर दिल्ली यांचं देखील लक्ष वेधलंय महाराष्ट्राच्या चीफ इलेक्शन mm. कमिशनर आज आम्ही जाऊन भेटलेलो आहोत ते काय स्वतः भेटले नाहीत पण त्यांचे प्रतिनिधी भेटलेत मला असं वाटतं की या तरी किमान इलेक्शन कमिशन या राजकीय हस्तक्षेपाचे बळी ठरणार नाहीत अशी आशा आम्ही या निमित्ताने बाळगतो ही यादी तीन ते चार दिवसापूर्वी आहे सप्लिमेंटरी आम्हाला पूर्वी वाटत होतं जी नावं नाही आली ती सप्लिमेंटरी मध्ये येतील असं आम्हाला सांगितलं जात होतं आता विचार करा की निवडणुकीच्या अगोदर दहा दिवस फक्त सप्लिमेंटरी येते आणि ती अशा पद्धतीने येते की ज्याच्यामध्ये नावं गाळली जातात म्हणजे हे ठरवून थे केलंय का जर सप्लिमेंटरी खूप अगोदर आली असती ज्या वेळेला नोटिफिकेशन निघतं त्याच्यानंतर जनरली सप्लिमेंटरी येते आणि ती सप्लिमेंटरी एका आठवड्याच्या आतमध्ये येते आज ही सप्लिमेंटरी यायला एवढा उशीर झालेला आहे

नक्कीच जोपर्यंत यादीत नाव नाही तोपर्यंत त्याला मतदान करायला मिळणारच नाही आणि त्याचं नाव यादीत आलेलं नाहीये त्याची नोंदणी यशस्वी झालेली आहे स्लिप दिली आहे त्याला पण त्याचं यादीत नाव नसेल तर त्याला मतदान करायला मिळणार नाही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी काय निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी आमच्याकडे यादी मागितलेली आहे की कि किती लोकांची नावं आलेली नाहीये आणि ती तपासून आमचं म्हणणं असं आहे की माझं नाव जर आलं नसेल पण मला कारण कळलं पाहिजे की माझं माझा अर्ज का फेटाळला आणि मग तो ज्या वेळेला माझा अर्ज घेतला त्यावेळेला आहे अशी यादी जी काय आम्हाला शक्य आहे लोक आमच्याकडे जी काय म्हणतायत त्यांची यादी आम्ही त्यांच्याकडे पाठवतो आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मी जर यादी जर आम्ही फॉर्म एक्सेप्ट केलेले असतील तर ते आम्ही ऍडिशन मध्ये टाकूया बघा हे याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के असं वाटतंय की हा मुद्दा म्हणून जाणून बुजून केलेला प्रकार आहे कारण ह्या पाच दिवसामध्ये काय करतील असं आम्हाला वाटत नाहीये पण सरळ सरळ दहा ते बारा हजार मतं आमची यादीतना काढण्याचं काम हे या लोकांनी केलेलं आहे जास्तच नाही पूर्ण राजकीय हस्तक्षेप होतो असं आमचं मत आहे या पूर्वी तर निवडणुका बघितल्या फक्त शिक्षक आणि पदवीध्यांमध्ये शालेय किंवा कॉलेज असं मतदान चालू होत त्यात कोणताही राजकीय हस्तक्षेप दिसत नव्हता मात्र या संपूर्ण राजकारण आम्ही पाच टर्म ही सीट जिंकलेली आहे आणि आजपर्यंत असं कधी झालेलं नाहीये परंतु या वेळेला हे सगळं होत कारण मोठ्या प्रमाणात राजकीय हस्तक्षेप होत आहे खरंच निवडणुका आणि पदवीधर या दोन्ही भिन्न आहेत पण मध्यंतरी सिनेट निवडणुकांमध्येही बोगस मतदार नोंदवले गेलेले राज्य सरकारने हस्तक्षेप केला आणि निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतरही दिली गेली या निवडणुकीमध्ये असं काही होऊ शकतं का की तुम्ही आक्षेप घेतल्यानंतर सिनेटच्या निवडणुका ह्या युनिव्हर्सिटीच्या तरी देतात त्याच्यावरती राज्य सरकारचा कंट्रोल असतो ते कधीही बंद करू शकतात आणि त्यांनी ते त्याप्रमाणे केलं त्याच्याप्रमाणे नवीन नोंदणी देखील केली आम्ही नवीन नोंदणी देखील दिली तरी देखील त्यांची हिंमत होत नाही ही निवडणूक जी आहे ही इलेक्शन कमिशनच्या अखेरीत येते आणि इलेक्शन कमिशनच्या अखेरीत येणारी एकदा नोटिफिकेशन जारी झालं की ते निवडणूक मध्ये थांबवता येत नाही तर मग आता तुम्ही जे आक्षेपाचे मुद्दे घेतले आहेत ते जर सॉल्व्ह झाले नाही आणि समजा जर आम्हाला कोर्टात जावं लागेल पण कोर्टात आम्ही निवडणुकीच्या नंतर जाणार निवडणुकीच्या नंतर जाणार हे यांचं हेच तंत्र आहे पहिलं सगळं गैरकारभार करून टाकायचा इलेक्शन आणि नंतर मग इलेक्शन पिटिशन लढत राहा जसं तर हे सरकारच हे जे बेकायदेशीर सरकार, सरकार बसलंय अजूनही निवडणुकीचा सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेले आहेत तरी देखील अजून टाइमपास चालूच आहे ना म्हणजे थोडक्यात काय काम काढून घ्यायचं नंतर तुम्ही कोर्टात लढत बसा आणि हा आशीर्वाद सरकारचा असल्याशिवाय एवढी कोण हिंमत करू शकत नाही उत्तर पश्चिम मतदारसंघाचा उल्लेख देखील केला काल मुख्यमंत्री असं म्हटले की वायकर जिंकून सुद्धा विरोधक जे आहेत त्यांना हरवण्याचा प्रयत्न करतायत मग मी त्यांच्या त्यांच्याकडे बघत राहू का असं देखील मुख्यमंत्री काय म्हणतात त्यांनी बिलकुल बघायची गरजच नाही त्यांनी काय त्याच्याशी आम्हाला काही घेणं घेणं नाही वायकर जिंकलेले ते गैरप्रकाराने जिंकलेले आहेत म्हणून आम्ही सारखी सीसीटीव्ही फुटेजची मागणी करतोय सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं की सगळे गैरप्रकार बाहेर येतील हे आमदार जे चाळीस बसलेले आहेत हे सगळे बेकायदेशीर आहे यांचं डिस्क्वॉलिफिकेशन हे आता होऊ घातलेलं आहे त्यांच्या वरती लटकती तलवार आहे आणि म्हणून आम्ही जरूर इलेक्शन कमिशनरला विनंती करू की जोपर्यंत यांचा निकाल लागत नाही तोपर्यंत ही निवडणूक घेऊ नये